आहे जीवनाचे संपूर्ण शास्त्र ज्ञानरूपी मार्गाच्या पदक्रमातून कल आहे प्रगतीचा, त्यासाठी मान आहे अध्यक्षीय मार्गदर्शनाचा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री डावकर मॅडम यांनी त्यांच्या अनुभवाच्या व ज्ञानाच्या कुंभातील काही मौलिक विचार मांडावे, जेणेकरून त्यांचे अनमोल व प्रत्येक विचार आमच्या विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी व भरारीसाठी नक्कीच मार्गदर्शक ठरतील. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपले बहुमोल मार्गदर्शनपर विचार विद्यार्थ्यांसमोर मांडावेत. धन्यवाद.
नमस्ते सर्वांना. आज आपण या ठिकाणी 78वा आपला स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. आपल्याला स्वातंत्र्य मिळून जरी आता 77 वर्ष पूर्ण झालेले असले तरीसुद्धा येथून पुढे आपल्याला आपला देश हा कोणत्या पातळीपर्यंत न्यायचा आहे हे आपण ठरवलं पाहिजे. क्रांतिकारकांनी बलिदान दिलेलं आहे, समाजसुधारकांनी काम करून प्रत्येक जो काही समाजाचा खालचा स्तर आहे तोपर्यंत शिक्षण, इतर सोयीसुविधा पुरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्व सोयीसुविधा आपल्याला मिळालेल्या आहेत, परंतु आपला भारत देश आता जगामध्ये कितव्या क्रमांकावर आहेत? आधुनिक तंत्रज्ञान असेल, वैज्ञानिक प्रगती असेल, शिक्षण असेल, सांस्कृतिक पार्श्वभूमी असेल किंवा क्रीडा पार्श्वभूमी असेल, या सर्वांमध्ये आपण आता गरज आहे ते अव्वल स्थान मिळवण्याची. आज आपण पाहतो की ऑलिम्पिक स्पर्धा पॅरिसमध्ये चालू आहेत आणि या पॅरिसमध्ये जी आपली महिला कुस्तीपटू होती विनेश फोगाट, केवळ 100 ग्रॅम वजन तिचं जास्त भरल्यामुळं त्या स्पर्धेमधून ती बाहेर पडली. म्हणजे अखंड अविरतपणे कष्ट करणारी व्यक्ती ज्यावेळेस थोड्याशा संधी त्या ठिकाणी त्यांना नाकारली जाते, थोड्याशा गोष्टीमुळे ते त्या संधीमधून ज्या ठिकाणी ते देशाचं नाव त्या ठिकाणी वाढवू शकतात, त्यांना मान सन्मान मिळू शकतो, अशा शेवटच्या क्षणाला जर त्या स्पर्धेमधून बाहेर पडले तर त्यांच्या मनाची काय अवस्था झाली असेल. सुनीता विल्यम्स आपण पाहतो की ज्या अंतराळामध्ये गेलेल्या आहेत, परंतु काही तांत्रिक बिघाडामुळे 2025 पर्यंत त्यांना अंतराळात राहावं लागत आहे. हे सॅक्रिफाईस किंवा ही जी काही तडजोड आहे ती व्यक्ती कशामुळे करतात की त्यांचं देशावर असलेलं जे प्रेम आहे त्या प्रेमामुळेच ती व्यक्ती आपलं जे प्राणाची आहुती असेल किंवा आपले कुठलेही तन मन धन असेल या सर्वांची आहुती द्यायला ते त्या ठिकाणी तयार होतात. आणि यांच्याकडून आपण हे शिकायला पाहिजे की ज्या गोष्टी आपल्याला देशासाठी करता येतील, देशाने आपल्याला खूप सारं दिलेलं आहे, आपल्याला अधिकार दिलेला आहे, कर्तव्य दिलेलं आहे, परंतु या कर्तव्याचा उतराई आपण होण्यासाठी देशाचा मान सन्मान वाढेल यासाठी काही ना काही आपण केलं पाहिजे, त्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहिलं पाहिजे. आणि शेवटी मी एवढंच बोलते, अखंड राहो, अखंड राहो विविधतेतील एकता, अखंड राहो विविधतेतील एकता, अविरत उंच फडकावा विश्व तिरंगा, अविरत उंच फडकावा विश्व तिरंगा. धन्यवाद.